हो आहे का ना मला नाही का गर्लफ्रेंडला गिफ्ट द्यायचंय तेवढं एक चांगला फोन दाखवा ना.
बर हा येऊ घ्या.
अं, एक काम करा, दोन फोन दाखव, दोन हा.
दोन? कशाला हो?
अहो मला दोन गर्लफ्रेंड आहेत ना.
दोन आहेत का?
ठीक आहे पेमेंट कुठं करू?
या ह्याच्यावर पेमेंट करा.
हा हा करतो. आईला अकाउंटवर तर रुपये नाही, नेटवर्क नाही याला नाही का याला एक काम करतो मी स्कॅन केलाय मी बाहेर जाऊन पेमेंट करतो हा.
हा. हा करा करा करा
हा.
हो आली का
हा, नाही नाही हे काय करतोय थांबा.
हा.
आईला अकाउंटला पैसे नव्हते हो, बरं झालं ते गेला.
हो आली का?
हा नाही ना आले अजून. आईला गेला वाटतं आता घरी जाऊन येवा.
हो आली का रेंज?
हा, नाही ना अजून नाही ना आली रेंज.
बघा ना आली असं.
नाही ना हे काय हे काय बघत रेंज काय आली नाही ना आले अजून.